कसं लिहिलंय रक्ताने लिहिल्यासारखं. हे पण अबे खूप खतरनाक आहे. चलता का युटर्न घेऊ?
चले जाओ, चले जाओ.
Good morning.
Good morning.
Good morning. तुम्ही विचार करत असणार की आम्ही कुठे जात आहे, कुठे काय. आम्ही जात आहे महाबळेश्वरला जात आहे.
महाबळेश्वर. ते काय आहे ना, सगळे लोक चिखलदरात चालले होते, चिखलदराचा रस्ता ब्लॉक करून ठेवला होता. मी म्हटलं मग
गर्दी झाली, म्हटलं आता कुठेतरी हिल स्टेशनवर जायचं होतं.
म्हटलं महाबळेश्वर.
महाबळेश्वर. आणि महाबळेश्वरला निघालेला आहे. त्यासाठी सगळ्यांनी एकदा म्हणा, गणपती बाप्पा
मोरया. आणि आज चतुर्थी पण आहे.
सो आम्ही निघाला मस्त मजेत. नाही.
नाही. ते आपण शॉल नव्हती आणली ना. नका घेऊ म्हटलं तर जबरदस्ती करायला काय? अरे या इकडे या तिघही. तर दादांनी पेट्रोल पंप मध्ये पार्टनरशिप दिली आहे. तिकडे आहे का? कुठल्या तुम्ही? कसं वाटलं?
मस्त वाटलं. लोक म्हणजे ओळखतात आपल्याला. मी असंच म्हटलं, तुम्ही ओळखता का म्हटलं, बापरे, कोण नाही ओळखत म्हणे.
मला ओळखलं बा.
मी तेच म्हणणार तो, मजा आहे वा परीक्षितची.
हे भेटलं.
जसं त्यानं म्हटलं, अरे परीक्षित तर नाही काय? मग तो दुसरा म्हणे, जा पटकन नारळ आण म्हणे.
दुसरे नारळ आण म्हणे. हा.
नारळ भेटला, श्रीफळ. मला माहित नव्हतं हे असते म्हणून मी काकोले सांगणार होतो करायला. हा काय म्हणते की आपले मॅटा म्हणते माणसाला देत असते म्हणते ते.
शॉल नाही देत त्यांना, साडी गिडी किंवा असं वेगळं देते.
आराधनामध्ये आम्हाला शॉलच दिली.
हा, शॉल देते किंवा
हे फक्त माणसाला असते का?
हा, दुपट्टा आणि शॉल सहसा माणसालाच देते. दुपट्टा आणि शॉल सहसा माणसांना देते, बायांना ते ब्लाऊज पीस, साड्या.
सत्कारच्याच देते.
अच्छा, हे देते का?
दुपट्टा नाही.
अच्छा.
ते म्हणजे कसं, आपण तिघं मिळून एक क्रिएटर झालं ना तू, म्हणून तुला दिलं आणि त्याला एक वेगळं.
काय मुलगा मुलाचं घरी जर यांच्यासाठी जर कोणती लेडीज असती तर मग यांनी ते करवलं असतं.
अच्छा.
म्हणजे गावची तशी रीत.
या शॉल किती आहे घरी?
डझन भर असेल तरी.
घेऊन जाण करू. तुला पाहिजे का अजून?
माझ्या घरी तीन चार आहे. पण ह्या शॉल माहित आहे का, जास्त करून प्रवासात नाही कामात.
हा.
पोहोचलोय औरंगाबादला आणि औरंगाबादमध्ये आमचं स्वागत केलं आहे पाण्याने. ते पण इतका जोरदार पाऊस आहे की माझा आवाज येत आहे की नाही येत आहे ब्लॉगमध्ये मला नाही माहिती. आणि समोर तर काहीच दिसत नाहीये. इकडे जायचं शशांक, मध्ये ड्रम आहे.
दिसतंय मला.
तुला दिसत आहे सगळं क्लिअर?
मला क्लिअर दिसतंय.
तुझे डोळे छोटे छोटे आहे मस्त.
तीक्ष्ण आहे माझे.
सगळं दिसत आहे. मला थोडं ब्लर दिसत आहे. मला ब्लर दिसत आहे म्हणजे याचा अर्थ हा नाही की मी आंधळी आहे. मला दिसतं सगळं व्यवस्थित. आता बंद झाला पाऊस पूर्ण. आता बघा, काहीच पाऊस नाहीये. काढच देऊन बाहेर आहे म्हटलं, आपण घरी नाही आहे.
तर
तर काय, तर सगळे लोक बघत आहे ना हो.
कसे बघूनच राहिले.
शशांक सरचे पण खूप मोठे फॅन आहे आणि मॅमचे पण खूप मोठे फॅन आहे.
Thank you.
सांग काय झालं इथं?
काय झालं परीक्षेत?
चहा आम्हाला गोड पाहिजे नव्हता आता आम्ही
अबे तो दिसून नाही राहिला.
माहित आहे मला, पण मी ब्राईटनेस वाढवून
साखर कमी टाका, साखर कमी टाका असं एकदा शशांकनं म्हटलं, एकदा बहिणीनं म्हटलं, एकदा काकूनं म्हटलं, तर त्यांना अजिबात टाकलीच नाही.
दिसतंय. चहात साखरच नाही.
चहात बिस्किट बुडून चहा गोड मारून घ्यायला लागला.
दूधही नाही आता, पाणीच आहे पाणी.
तुला कोणी सांगितलं चहा चांगला भेटतो म्हणून?
बकवास चहा दिला आम्हाला.
अबे चाय मांगा था, पानी नहीं मांगा था बे.
मी तर चहा पिलीच नाही.
ठीक आहे, तर आम्ही आता आलो आहे अहिल्यानगरला आणि जाता जाता आम्ही भूक लागली म्हटलं काहीतरी खावं, तर मग ते उतरलो. चहा वडापाव आहे, तर वडापाव ठीक होता पण चहा नाही आवडला कोणाला. आम्ही सगळ्यांनी तसा चहा टाकून दिला, पण बिस्किट्स खायचा तर चहा ओके ओके आहे. आता आम्ही पुढे जाणार आहे, कुठे जाणार ते दाखवणार आहे. आणि सध्या वेदर मस्त आहे, छान हवा सुरू आहे, छान वाटत आहे, मजा येत आहे.
इथे कॅमेरा आहे ना, याच्यात माती घुसली. आता पुसला आम्ही.
याच्या पॅन्टले लावा, हा मला म्हणते माती लावा म्हणून.
पुसून घे ये. तर आम्ही आता रोडने जात आहे ना, तर एका ना पुसता पण नाही येत तो काच, कारण की कसे एकदम बारीक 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 थेंब असतात ना असे, तर हे उडतायत ना, तर वायपर जर चालू केला तर स्क्रॅचेस येतील गाडीवर, म्हणून प्रॉब्लेम येतात. आणि 10 वेळा पाणी मारू नाही शकत, कारण की पाणी संपून गेलं ना, एखाद वेळेस इमर्जन्सीत लागला तर प्रॉब्लेम येतात. कसं तरी गाडी चालवत आहे, थोडा वेळ थांबवत आहे, नंतर पुन्हा आता पाणी टाकून घेतलं, आता टेन्शन नाही आहे. चलो.
तर आता आम्ही पोहोचलो आहे अहिल्यानगर.
अहिल्यानगरच्या आधी 60 किलोमीटर.
तर आम्ही पोहोचणार आता अहिल्यानगरला. त्याच्या आधी भूक लागली आहे, संध्याकाळ झाली आणि किती वाजल्या? 6 वाजल्या. काहीतरी खायचं आहे म्हणून आम्ही खाल्ला आहे चहा.
वडापाव.
खाल्ला.
मी नाही खाल्ला, Kiran
चहा नाही, चहा पिला आणि वडापाव खाल्ला असं मला म्हणायचं होतं.
मी तर चहाही खाल्ला बिस्किट सोबत.
ते ना मागं काहीतरी गाडीवर लिहिलेलं आहे, त्याला विचार.
हा, तू काय लिहिलं गाडीवर मागे?
मागं काच भरलाय ना, लोक लिहून ठेवते धोले साले असं तसं. मीच लिहून ठेवलं पाणी नाही बा आमच्याकडे धुण्यासाठी, पाणी नाही असं लिहून ठेवलं मागं.
किती हुशार आहे तो बघा.
ते लोक काय करतात की ते गाडी खराब असलं ना काच मागचा, त्याच्यावर लिहून ठेवतात आम्ही धुवले साले. तर आमचे सखा इतके हुशार आहेत, आमच्या गाडीचं काच मागून खराब झाला, आता ट्रॅव्हलिंग मध्ये पाऊस आला, धूळ उडाली, सगळं येणं त्यांना त्यांना स्वतःहूनच लिहून ठेवलं आमच्याकडे पाणी नाही.
तुम्हाला ज्याला कोणी दिसेल त्यांनी स्वतःहून धुवून टाका.
धुवून टाका.
आता किती वेळ आपल्याला पोहोचायला तरी?
महाबळेश्वरला खूप वेळ आहे, अहिल्यानगरला आपण पोहोचतो आता 40 मिनिटं.
रात 7:45 बजे.
झुडिओ.
हॅलो.
अमरावतीवरून निघालो अहिल्यानगरमध्ये. कशासाठी? तर फक्त शॉपिंग करायला, ते पण झुडिओमध्ये. आणि ते आम्हाला नव्हती करायची, परीक्षितला करायची.
शॉपिंगसाठी अमरावतीत आलो, कारण अमरावतीत झुडिओ नाही आहे म्हणून अहिल्यानगरमध्ये आलो.
यानं एकट्यानं शॉपिंग नाही केली, या सगळ्यांनी शॉपिंग केली. मी सोडून.
आता गेलोच आहे अंदर तर काय, तू म्हणजे तुझ्यासाठी आणल्या ऑलरेडी, तिच्यासाठी घेतलेले आहे कपडे, पण तिला कोण म्हटलं का नको घेऊ म्हणून, तू ड्रेस आणून दिला असता तू घेऊन टाकलं असतं, पण तिच्यासाठी ऑलरेडी घेतले आहेत.
लगेच
माझा एक ड्रेस होता, तो एक्सचेंज करायचा तर रिटर्न होत नाही म्हणे, म्हणून मी एक्सचेंज केला, दुसरा घेतला. काय बोलवलं?
मी बनवला आहे पनीर मुसल्लम.
मी विचारलं तुला काय बनवलं नाही, काय बोलवलं तू?
मी बोलवलं पनीर मुसल्लम, लच्छा पराठा. का बोलवलं?
ते तू बोलवलं.
तू का बोलवलं?
सेम.
मला वाटलं मसाला पापड कोणतरी बोलवलं असेल.
ठेचा आलाय पण.
आमच्यात नाही आलं, पण भाजी छान आहे.
जेवते आता, खूप भूक लागली.
मार.
मी दिले जवळपास
काढला काढला.
जवळपास 20 मिनिटापासून चढून राहिलो मी.
काय पाहता नंदू?
मी बघत आहे की ऑन the way आपल्याला काय काय आहे, काय काय बघू शकतो. तर आपल्याला अहमदनगरला जाता ऑन the way मोरगावचा मयुरेश्वर गणपती, अष्टविनायकापैकी एक त्याचं आहे इथे. तर मी विचार करत आहे, पण आता तर मंदिर I think ते 10 की 10:30ला बंद होते, पण आपण आता पोहोचू की नाही पोहोचू माहित नाही मला. सो आताच आमचं जेवण झालंय, पोट भरून छान मस्त, आणि आता बाकीचे सगळे लोक फोटोशूट करत आहेत आणि परीक्षेत फक्त बघायचे कामं करतो, बाकी काहीच करत नाही.
त्याला मदत करत आहे फोटो करत. त्याला माझा चेहरा पण हसू येते म्हणून तो माझ्याकडे तो.
म्हणजे तू कार्टून आहे का?
नाही, पण मी कार्टून सारखा आहे.
तेच झालं ना. पोट भरलं का म्हटलं? पोट भरलं का? पोट भरलं का?
अहो म्हण ना, तेवढं म्हणणं जीवार येते. इथं तिघ चौका आहे आम्ही. अहो पोट भरलं का विचार.
अहो पोट भरलं का?
अहो ऐकून पोट भरलं माझं.
कुठं चाललो आहे आम्ही आम्हालाच माहिती नाही, कारण रस्ता कसा आहे तो बघून आमची सगळ्यांची फाटली आहे.
गुगल मॅपवर भरोसा नाही आहे.
रस्ता बघू शकता तुम्ही, इतका भयंकर रस्ता आहे हा आणि इतका छोटा रस्ता आहे. आणि तिथे बघ तू माइलस्टोन लावलेला आहे, त्याच्यावर काय लिहिलेलं आहे?
खंडाळा.
खंडाळा.
12 किलोमीटर.
12 किलोमीटर आहे इथनं. सिरियसली.
आणि कंटिन्यू आम्ही भूताच्या गोष्टी करून आलो तर ते म्हणते ना.
आमची गाडी ट्रेकिंग करून राहिली, आपली गाडी ट्रेकिंग करून राहिली.
काही खरं दिसून राहिलं का तो रस्ता म्हणजे एवढं की मागे नाही जात.
मॅनेजर मॅनेज करण्याचं काम करत आहे.
मगापासून मॅनेजर 400 मीटर, 500 मीटर करून राहिली.
300
पण असा रस्ता आहे की मागे जात.
समोर कुठंच लाईट नाही आहे 300 मीटर वर.
100 मीटर.
असं वाढ.
आलं आलं काहीतरी.
Mountain resort.
अबे ते वेदी Form पाहिलं कसं लिहिलंय, रक्तान लिहिल्यासारखं. अबे खरं ना, लाल कलर मध्ये लिहिलंय.
शशांक सदा बस झाला.
अबे सिरियसली ना.
एक तर इला.
अबे हे पाय, अबे खतरनाक आहे हे. चलता का युटर्न घेऊ?
वेदी फार्म.
मी आताही बनवून राहिलो, चलता का वापस? ते वर बॅनर किती कसं दिसू राहिलं.
कुठे कुठे बॅनर?
समोर पाय ना.
कुठे बे?
विचित्र दिसून राहिलं.
कुठे बे?
उतरून गेट उघड बरं परीक्षित. आलं बाबा, काय कसं आहे ते?
अबे,
नाही नाही सारखी.
झोपला होता ना.
नाही, मग सिरियसली फॉन्ट पाय तो वेदी फार्मचा वर पाय. ते माहितीये का, लाल कलर मध्ये लिहिलं होतं.
पाहिलं ना मी.
लाल कलर मध्ये लिहिलं होतं.
नाही, त्या बोर्डवर.
थांब म्हणते, उघड किरण.
मी नाही उघडत काच वाच.
लागलं म्हणते.
लागलं नाही, नंबर पाहून.
तू काय पागल?
केले का त्याचे डोळे पाय कसे दिसते पाहिला.
भीती वाटली.
दिसतच नाही.
बे हाँ, तो कहाँ पे लगाने की गाड़ी?
आपका नाम?
Shashank Udakhe.
Shashank
Udakhe.
आगे जाए, वो सामने वो दिख रहा है ना, वहाँ से राइट मारो.
रूम के पास में पार्क करना है, दूर नहीं करना है अभी रात को.
अभी उधर जाइए, वहाँ पर मैनेजर रहेगा.
हाँ.
और रूम अगर ऊपर रहेगा तो ऊपर भी गाड़ी ले जा सकते हैं.
ठीक आहे ना.
ठीक.
ठीक आहे.
चले जाओ यहाँ से.
त्यांना इकडे नाही का, खिडकीत येऊन म्हणा.
चले जाओ, चले जाओ.
आगे मत जाओ, खतरा है. कुठं इथून राईट म्हटलं.
समोर इकडे गार्डन आहे, इकडे गार्डन आहे, इकडे पार्किंग प्लेस, इकडे पार्किंग प्लेस आहे शशांक.
हा, तर इधर मॅनेजर बैठा है म्हणे ना.
कुठं बसला आता? मॅनेजरला कुठं शोधतं?
मी सिरियसली आहे ना, खोटं नाही बोलत. इकडे दाखव. आम्ही जे येत होतो ना, तिथं वेदी फार्मचा बोर्ड लागलेला आहे आणि ऍक्च्युअल मध्ये खालून तिचा वी कटलेला आहे आणि वर फक्त लाल लाल वेदी फार्म असं लिहिलेलं आहे. एकदम असं वाटतं रक्तात लिहिलेलं आहे. वर पाय ते, पाय कसं दिसू राहिलं भूताटकी. वर पाय ते. तू नको आवाज काढू. इथं गेम गेम खेळायच्या.
सिरीज नाही तर पिक्चर सिरियल नाही पाहत काय इंग्लिशवालं? त्याच्यात कसं दाखवते की बा एक अशा जागेवर गेले, तिथं गेम सुरू आहे, पण ते एक एक जण मरते, एक एक काय काय होते. बिलकुल तशा टाईपची जागा आहे. म्हणजे भीती वाटून राहिली ना. आपण तर सिरियल वाला म्हणतो कशालाच तिथं मरायला जावं म्हणते ना, आपण खरंच आलो तसेच.
सिरियस झालं.
सिरियसची गोष्ट नाही मग मला.
लाईट ऑफ.
हा, तेव्हा आपोआप लाईट बंद झाला.
अरे पण 21 नंबर होता, हे बंद कोणी केलं?
अरे पागल.
19 आहे ना तिकडे, 19.
म्हणजे तू नाव घे बाय, लाईट लागला पुन्हा. खोटी गोष्ट नाही आहे, काहीतरी आहे इथं.
सेन्सर आहे माग, तिच्या खाली आलं का लाईट लागते. तो काहीतरी आहे.
आणि जेव्हा शेवट शेवट आलो ना, तेव्हा मग अजिबात काहीच दिसत नव्हतं समोर. तेव्हा वाटलं की बा आपण चुकलो आणि आपल्याला काही मागे जाता येत नाही आता.
झाला आता. हेच आपलं शेवट रामाचं नाव घेऊन घ्या.
त्याच्यात मग दिसलं तर लाल लाईट, मग नाही घाबरणार काय?
आणि हे बघा, इकडे आहे ना हे क्वार्टर्स वगैरे आणि एक्झॅक्ट त्याच्या समोरचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. पूर्ण सिटी दिसते, पूर्ण सिटीचे लाईट्स.
शेवटचे शब्द म्हणून लक्षात ठेवा, रेकॉर्ड करून ठेवा फोन.
इथून इथून पाहते, मधात दिसते ते. डेंजरस नाही वाटत का? आपण जसं आता इंग्लिश मूवी मध्ये पाहतो.
काय डेंजरस वाटत?
रेड लाईट दिसून राहिला पाहिजे इथं. हा, अंतरावर आहे असा.
असा त्रिकोण, चार लाईट नाही का, स्टार कसे दिसतात तसे.
हो का, इली नाही का?
ढगं किती जवळ आहे आपल्या. बाबा, हे लोक सगळं नुसतं भूताच्या गोष्टी करून राहिले होते आणि ज्याला ज्याला भूत दिसलं ते तर सांगून राहिला आपली आपली. आणि ते पण अशा वेळेस सुचते त्यांना की बा आता बिलकुल सुनसान रस्ता, एकदम पगडंडी म्हणते ना हिंदीमध्ये, हिंदीमध्ये पगडंडी म्हणते ना, पगडंडी म्हणजे एवढूसाच रस्ता असते.
हा तर आवाज काढत होता.
हा.
बस तशा रस्त्यानं आम्ही आलो ना, आजूबाजूला एकदम झुडू झुडं काय म्हणते झुडूप आणि अंधार किट्ट, पण एक रस्त्यानं गाडी तर नाही, माणूस तर नाही, कोणीच नाही.
हम्म. आणि रस्त्याने कोणीच नाही.
पण समोरचा रस्ता नाही दिसत होता ना.
हो, समोरचा रस्ते नाही. म्हणजे शेवटी मला काय वाटलं माहिती आहे का, शशांक पाहशील समोर गड्डा तर नाही म्हणून तिथं.
त्याच्यात का ते युटर्न घेता नाही येत तिथून.
नाही नाही, आवाज कोणता काढत होता तू?
युटर्न घेता आला असता पण तिथून.
नाही ते नाही, ते नाही, ते नाही. हा.
ते म्युझिक नव्हतं का रे?
हो ना, म्हण ना, कंटिन्यू कर ना थोडस, थोडा वेळ कर ना कंटिन्यू.
विकराल घबरालच.
बीपी वाटून राहिलं मला.
थांब ना काव्या, एक मिनिट.
गुलाब बघ किती सुंदर आहे.
अरे बाप, किती आले, किती आले गुलाबाचा.
हो ना, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि हे आमची रूम आहे. तो वर चढला परीक्षित आणि शॉवर चालू झालेला आहे पाण्याचा. अंगावर पाणी पडत तुम्हाला जर दिसत असेल तर याच्यावर बारीक बारीक हळू हळू सर, काही नाही होत, काही नाही होत, हळू असं. छान आहे रूम. रूम बघा मित्रांनो. आणि या फरशा खूप थंड आहे खालच्या फरशा नाही आहे, वॉलपेपर लावल्यासारखं दिसून आलं.
नाही, हे उडण थोडी आहे.
नाही बे, उडण नाही आहे ते.
मग हे टाईल्स आहे.
वाजलं असतं ते उडत असतं.
2 बाय 2ची टाईल्स आहे.
वाजलं नसतं का? बे, कोण गेला हागायला? तुम्ही तर सगळे इकडे आहे. हा, काव्या कुठे गेली? तेव्हा वरचा लाईट बघ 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 करू राहिला याच्यात
जा तिकडे.
हा?
भूतासारखा
काय म्हटलं?
बघ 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 करून राहिला. मम्मीची बघ कशी झाली.
भूत संडासला जाणार आहे का गो?
काय वाटलं तुला?
हिचा आवाज बाय याची मला या कशी हसते.
कशी हसतो बाई तू. हा, काय वाटलं तुला?
भूत संडासला जाणार आहे का?
काय?
भूत संडासला जाणार आहे का?
हसण्यासारख्याच गोष्टी करताय.
ते हसते पाय ना कशी जोरानं, आवाज मोठा नाही करत.
पण हे बा, हे पाहू
अच्छा, असं आहे. जोर लावा लागतो थोडासा टॉयलेट. काय करून आली तू?
झुलत
आवडते का तुला?
सो आज आमचा इथे डे संपलेला आहे. आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर येऊन पोहोचलेलो आहे आणि आता मी झोपणार आहे. आपण बोलू उद्या सकाळी. उद्या सकाळी आपण भेटू आणि गप्पा गोष्टी करू. ओके.
प्रेक्षित, तिथून व्ह्यू पा किती मस्त येत आहे.
हो यार, याच्यात मस्त सू करायला किती मजा येईल अशा वातावरणात.
पण उद्यासाठी तुम्हाला ट्विस्ट देऊन देतो की उद्या येणार आहे तिथे 40 क्रिएटर्स महाराष्ट्रातले, इंडियातले, आणि ते खेळणार आहेत गेम्स. तर ते बघायला जास्त मजा येईल. भेटू मग उद्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.